कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबई गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत आंतरराष्ट्रीय हायड्रो गांजा तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. ने- नेरूळ सेक्टर पंधरा येथील सापळ्यातून आशिष गवारे व अहमद ऑलगी यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून दोन लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा सतरा पूर्णांक एकोणीस ग्रॅम हायड्रो गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आकाश मौर्या हा आरोपी पळून गेला असून तपासात उघडकीस आले की आरोपी सुनील बंगेरा व साहिल लांबे हे थायलंडहून गांजा एअरपोर्ट मार्गे मागवत होते. हा गांजा कमलेश चांदवानी उर्फ केके याच्या माध्यमातून कस्टम कार्यालयातून बाहेर काढला जात होता. या प्रक्रियेत परदेशी टपाल कस्टममधील अधिकारी प्रशांत गौर याचाही सहभाग असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात अधिक माहिती पोलिसांमार्फत देण्यात आली आहे, पाहूयात.
आपण चौदा तारखेला ने- नेरूळ सेक्टर पंधरामध्ये आपल्याला एका ठिकाणी गांजाची किंवा अंमली पदार्थाची विक्री होती आहे अशी माहिती जेव्हा ए एन सी युनिटला मिळाली तेव्हा आमचे पी आय संदीप निगळेंची टीम त्या ठिकाणी गेली. अ, जेव्हा त्याच्या टेरेसवरती अ, त्यांनी रेड केली तेव्हा तिथे टोटल तीन आरोपी त्यांना दिसले. त्यातले दोन आरोपी त्यांनी इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यातला एक आरोपी जो आहे तिथनं पळून गेला. त्या दोन आरोपींकडनं काही मुद्देमाल नार्कोटिक्सचा मिळाल्यानंतर नेरूळ पोलीस स्टेशनला दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या सी आर खाली गुन्हा दाखल झाला, ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले ज्यांना अ, पुढे जाऊन अटक करण्यात आली. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं एन डी पी एसचा माल भारतामध्ये मागवला जातो, तो एअरपोर्टला येतो. एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एक एजंट आहे, अ, त्या एजंटलासुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली. क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते त्या कस्टम अधिकाऱ्यालासुद्धा याच्यामध्ये अटक केली. माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना यूज केलं गेलं, कॅश देऊन त्याचं यू एस डी टीमध्ये कन्व्हर्शन, अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली. जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता ज्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलीस होते, खारघर पोलीस स्टेशनचा अंमलदार आणि नार्कोटिक्स सेलचा एक अंमलदार जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या के केसोबत कनेक्ट होते, अशा दोन अंमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली. असे टोटल दहा आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून त्र्याहत्तर लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे. अ, मुख्य सूत्रधाराचं त्याचं लोकेशन फक्त आम्हाला असं म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं, तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. त्या सस्पेक्टकडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र मग जी पुढची चेन आहे, कस्टम ऑफिसर, क्लिअरन्स एजंट, पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याची जी इतर पेडलर आहे जे सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेले आहे त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
त्यापैकी एक.